धुळे बाउंड्रीवर असलेले अंमळनेर तालुक्यातील आंचलवाडी जाग माता यात्रोत्सव उत्साहात साजरी. याबाबत अधिकृत असे की अंमळनेर तालुक्यातील आंचलवाडी हे गाव सुप्रसिद्ध गाव असून या ठिकाणी कुलस्वामिनी जाग माता यात्रोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. सलग 2 दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवात भाविक भक्त आपल्या गावी परतून या ठिकाणी या यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. जागमातेचं दर्शन घेऊन या ठिकाणी संपूर्ण यात्रेचा ते सर्व नातलग मित्रपरिवार या ठिकाणी लाभ घेतात. या उत्सवासाठी या ठिकाणी सर्व अंचलवाडी गावातील ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर रवंदळ परिवाराच्या वतीने देखील या ठिकाणी अथक परिश्रम घेण्यात येतात. ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी जागमातेच्या मंदिरासाठी रवंदळे परिवाराच्या वतीने देखील या ठिकाणी योगदान लाभले. त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी मंदिर उभारणीसाठी सहकार्य लाभले. सलग 2 दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवात दोन्ही दिवस या ठिकाणी तमाशा नाट्य मंडळाचे देखील आयोजन करण्यात येत असते. संपूर्ण गावातून तगतराव मिरवणूक काढून भव्य जल्लोषात या ठिकाणी जनजागृतीपर लोकनाट्य तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर खेळणी, पाळणे, फरसाण, विविध दुकाने देखील या ठिकाणी थाटत असतात. तर या यात्रेसाठी शशिकाका रवंदळे, सौ विठाबाई रवंदळे, गोपीचंद वांजडे, सौ शुभांगी रवंदळे, जेवी नाना, माजी सरपंच अशोक आनंदा पाटील, दत्तू मोतीराम पाटील, बळवंत पाटील, खजिनदार विनोद दाजीबा पाटील, भगवान पाटील, राजेंद्र पाटील, उपसरपंच राजू पाटील, अशोक त्र्यंबक पाटील, सेवेकरी बाजीराव पाटील व ग्रामस्थ रवंदळे परिवार यांचे मोलाचे असे सहकार्य या यात्रेसाठी लाभत असते. तर अतिशय उत्साहात जाग मातेचा यात्रोत्सव पार पडत असतो.
कृपा आशीर्वादाने या गावात फार पूर्वीपासून जागृत स्थान आहे. या देवीची महिमा अशी आहे की या देवीच्या इथं मोठं एक वडाचं झाड आहे. त्या वडाच्या झाडातून स्वयंभू जागमाता म्हणून स्वयंभू इथं प्रकट झालेला आहे. तर दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये एकादशीला या देवीची यात्रा असते. ही देवी रौंदळ कुलाची कुलस्वामिनी आहे. तसेच या परिसरात वावडे, जवखेडे, न्यावळद मावडी, जुनवणे, रनई, जानवे परिसरातून दूरदूरून भक्तगण येतात देवीच्या दर्शनासाठी. सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 10-11 वाजेपर्यंत कंटिन्यू भक्त येत असतात, दर्शनासाठी येत असतात. तसेच या गावामध्ये देवीच्या यात्राच्या निमित्ताने तमाशांचा एक लोकनाट्य तमाशा मंडळ हे गावात भरवलं जातं. परिसरातून भक्तगण एक ग्रामीण भागाच्या हिशोबाने भक्तगण आणि ग्रामीण भागाची जनता ही त्या तमाशा मंडळाचा ऐकून एक मन मोकळं करता आणि देवीजवळ प्रार्थना करता की आमच्या परिसरात चांगल्या प्रकारे उत्पन्न, आमच्या शेतकऱ्यांसाठी उत्पन्न देवो अशी देवीजवळ साकडे टाकता. तरी दरवर्षी सालाबादाप्रमाणे या देवीची एकादशीला यात्रा भरते, तर सर्व भक्तगण याचा लाभ घेतात. ओम जाग माताय नमः.